या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आम्ही थेट दाखवतोय. मोठी घटना घडलेली आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. चोरांचा पाठलाग केलेला आहे नागरिकांनी. थेट दृश्य याच टमटममध्ये तुळजापूर या ठिकाणच्या चंद्रकांत कणे यांची काक्रंबा या ठिकाणी स्टोन क्रेशरची मशीन आहे, स्टोन क्रेशर आहे त्यांचं. त्या स्टोन क्रेशरवर चोरट्यांनी रात्री धुमाकूळ घातलेला आहे आणि थेट नागरिकांनी तो व्हिडिओ केला आहे. आम्ही तुम्हाला थेट व्हिडिओ दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. या क्षणाची सर्वात आणि महत्त्वाची मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुळजापूर या ठिकाणचे चंद्रकांत कणे यांची काक्रंबा शिवारामध्ये स्टोन क्रेशर आहे, खडी मशीन आहे आणि त्या स्टोन क्रेशरचे साहित्य घेऊन हे चोरटे या टमटममध्ये फरार होत असताना नागरिकांनी त्यांना पाठलाग करून पकडलेला आहे. सहा जणांवर तुळजापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी सर्वात अगोदर आम्ही तुम्हाला दाखवतोय. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट दृश्य तुळजापूर या ठिकाणच्या काक्रंबा शिवारातील हे दृश्य आहेत. चंद्रकांत कणे यांची खडी मशीन आहे आणि त्या खडी मशीनमधले साहित्य चोरून नेत असताना चोरट्यांना नागरिकांनी पकडलेलं आहे पाठलाग करून. थेट पाठलाग करत असतानाचा लाईव्ह व्हिडिओ आमच्या हाती आलेला आहे. आम्ही तुम्हाला थेट हा लाईव्ह व्हिडिओ दाखवतोय, पाहूयात आपण.
कुठं स्वाद आटना थांबाचा, कुठं जाणार आहे पळून?
बोलते दिसायला बरं का, कोणतर तोंड लापावं लागले.
चल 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 चल, नंबर एक आहे पुढं चल.
राम राम साहेब. राम राम. काय
मागच्या आठवड्यात रातभर जागलो का इथं? टाका जरा ग्रुपवर.
इकडे बाहेर
आधी ह्याला हागोस्तर मारायला पाहिजे इथं सगळे.
तिथून गाडी कशी टाकली?
आम्ही साखळी लावली, आम्हाला उडवून त्याला बहिणचोद तू इथपर्यंत दाबत आणली का त्याने गाडी बहिणचोद
ए सारंग्या, इथलं मॅटर का तू चॅटिंग काय करणार?
मारला आम्ही त्याला.
थांबा जरा, थांबा.
ए इची पुची त्याच्या तो म्हणतो मला माहित नाही.
ते भंगार काय बाबा डायरेक्ट अंगावर काढली मग उडीव म्हणला, उडीव उडीव म्हणला, उडीव उडवल्या गाडी अंगावर घालून आमच्या गाड्या.
आम्ही साखळी लावली होती चौका चौकाने. ह्यानी फोन आला, तुमचा फोन आला की ह्याने आम्हाला म्हणले आपल्या साखळी लावायची आहे आणि दोन गाड्या अडवलं.
अक्षरा फोन आणला, गाडी लावली
त्यांनी दोन गाड्या उडवून आणि आम्हाला पण त्याच्या अंगावर गाडी.
नाही मिस केलं. तिथं आल्या बॅग मागं तरी त्यानं गाडी कोणाला फोन करू? हा बोलवून सगळ्याला बोलवून घे. आले बापू ते आले.